श्री दत्त जयंतीनिमित्त पूर्व भागातील दत्त मंदिरात दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन यानिमित्त करण्यात आलं होतं.
मंगळवारी सोलापूर शहर परिसरात दत्त जयंतीनिमित्त भक्तिमय आणि उत्साहाचं वातावरण दिसून आलं. दरम्यान पूर्व भागातील दत्तनगर परिसरातील दत्त मंदिरात दत्त जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं मोठ्या भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त दिनांक 18 डिसेंबरपासून स्वामिनी सुप्रेमानंद सरस्वती यांचं श्री गुरुचरित्र ग्रंथावर प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी दत्त जन्मोत्सव निमित्तानं मंदिरात श्री दत्ताभिषेक, महापूजा, ध्वजारोहण, गणपती पूजन, होम हवन, नक्षत्रपूजा, नवग्रह पूजा, पूर्णाहुती आदी धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले.
गणेशाय स्वाहा.
ओम गुणकायाय स्वाहा.
ओम गुणात्मने स्वाहा.
आय स्वाहा.
ओम अनंत गुण संपन्नाय स्वाहा.
ओम दत्तात्रयाय स्वाहा.
ओम गुणगर्भाय स्वाहा.
ओम गुणाधिपाय स्वाहा.
ओम गणेशाय स्वाहा.
ओम गुणनाथाय स्वाहा.
पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी भक्तगणांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी भक्तांची मोठी रांग दिसून आली. दरम्यान गणेश सिंगम यांनी मंदिरातील धार्मिक विधींची अधिक माहिती दिली.
श्री गुरुदत्ता, जय गुरुदत्ता. गणेश सिंगम, पूर्वभाग श्री दत्त मंदिर यदीप्रमाणे दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त आपण इथं सादर करत आहोत. त्या इथे 7 दिवस सप्ताह व लास्ट दिवशी दत्त जयंतीनिमित्त होम हवन व महाभिषेक हे सर्व विधी पार पडत आहे व त्या व्यतिरिक्त रक्तदान शिबिर पण आपण आयोजन केलेलं आहे व तीर्थप्रसाद पण वाटप करत आहे. सर्वांनी येऊन लाभ घ्यावा ही आमची नम्र विनंती.
यानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. अनेक भक्तगणांनी यात मोठ्या उत्साहात सहभागी होत रक्तदान केलं. या प्रसंगी दत्तात्रय सिंगम, गणेश देवसानी, श्रीनिवास कामटे, दामोदर माचरला, श्रीधर चिट्ट्याल, श्रीनिवास गरदास, किशोर देवसानी आदींची प्रमुख उपस्थिती होती.